Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपला हा मुगाच्या डाळीचा शिरा इतका मस्त टेस्टी झालेला आहे. बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणारा आहे आणि अगदीच लग्न समारंभामध्ये किंवा कुठल्या पण समारंभामध्ये जसा हलवाई बनवतात तसाच हा झालेला आहे. चला तर मग बघूया आपण हा हलवा कसा बनवायचा आहे ते. आज आपण मुगाच्या डाळीचा शिरा बनवणार आहोत. अगदी नवीन पद्धत आहे आणि हा मुगाच्या डाळीचा शिरा अगदी लग्नामध्ये जसा किंवा रिसेप्शनला जसा बनवतात सेम अगदी त्याच टेस्टचा होतो आणि ते पण अगदी झटपट होतो. त्याच्यासाठी तासन तास आपल्याला मुगाची डाळ भिजवून आणि वाटून परतून घेण्याची गरज नाही आहे. तर त्याच्यासाठी मी एक ही मध्यम आकाराची वाटी घेतलेली आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे, ही मी पुसून घेतलेली आहे आणि आता ही आपण फक्त धुवून घेऊया. मी 2 वेळा पाण्याने स्वच्छ ही धुवून घेतलेली आहे. आपल्याला ही डाळ भिजत घालायची नाही आहे, फक्त ही आपल्याला धुवून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक स्वच्छ नॅपकिन घ्यायचा आहे आणि नॅपकिनवरती आपण ही डाळ घ्यायची आहे आणि पसरवून ठेवायची आहे. ही डाळ पण आपल्याला फक्त 10 ते 15 मिनटं फक्त अशी पसरवून ठेवायची आहे. डाळ आपण पसरवून घेतलेली आहे. आता 15 मिनटं अशीच आपण बाजूला ठेवायची आहे. 15 ते 20 मिनटं झालेली आहे आणि आता हे डाळीमधलं जे पाणी आहे ते सगळं निथळून गेलेलं आहे आणि थोडी आपली ही मोकळी झालेली आहे डाळ. कढईमध्ये 2 टेबलस्पून आपण तूप गरम करायला ठेवलं आहे. प्रथम आपण हे थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, ते तुपामध्ये आपण फ्राय करूया. तूप आपलं तापलेलं आहे. आता हे थोडंसं आपण फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट आपले फ्राय करून झालेले आहे, काढून घेऊया. आपण ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत. 1 चमचा अजून मी तूप घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही डाळ मंद विस्तवावरती छान गुलाबी रंगावरती अशी खमंग अशी आपण भाजून घ्यायची आहे. गॅस आपण मंदच ठेवायचा आहे, म्हणजे छान अगदी खरपूस अशी आपली ही डाळ भाजली जाईल. मधून मधून हलवत राहा, मधून आपण ही डाळ हलवत राहूया. या पद्धतीने जर आपण हा शिरा बनवला किंवा हलवा बनवला मुगाच्या डाळीचा तर अगदी खूप छान अगदी लागतो आणि ह्याच्यासाठी तूप पण अगदी कमी लागतं अगदी, आणि आपला वेळ पण खूप वाचतो. नाहीतर ही डाळ भाजायला म्हणजे ती आपण भिजवून वाटून भाजायला खूप वेळ जातो, अगदी हात दुखून येतात. ही अगदी सोपी पद्धत आहे, करून बघा.
आपली डाळ अगदी आता छान भाजून झालेली आहे. हे बघू शकता आपण, छान ब्राऊन असा रंगसुद्धा आलेला आहे. या स्टेजला आपण आता विस्तव बंद करायचा आहे आणि आपण ही डाळ अशी काढून घ्यायची आहे आणि थंड करून घ्यायची आहे. डाळ अशी प्रथम निथळत ठेवायची आहे, म्हणजे त्याच्यातला तूप जे आहे ते निघून येईल आणि मग ही डाळ आपण काढून घेऊया. आपण डाळ आता मिक्सर जारमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही बारीक वाटून घेऊया. आपण आता हे वाटून घेतलेलं आहे. हे थोडंसं आपण असं किंचित असं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे आपला हा हलवा जो आहे तो खूप छान होईल अगदी. त्याच पॅनमध्ये मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे, 1 टेबलस्पून. त्याच्यामध्ये आता आपण हे वाटलेली डाळ घालूया. आपण डाळ घातलेली आहे. आता ह्या तुपामध्ये मिक्स करूया आणि परत आपण थोडीही परतून घ्यायची आहे, असा थोडा खमंग अशी खुशबू येईसपर्यंत. थोडीशी आपण अजून वाटूया. डाळ आता आपण ह्या तुपामध्ये मिक्स केलेली आहे आणि थोडी आपण ही अजून परतून घ्यायची आहे, म्हणजे अशी खमंग अशी ह्याची खुशबू येईल. आता ह्यामध्ये आपण एक सीक्रेट चीज घालायची आहे, ते म्हणजे आपण जी मलाई जी आपण रोज दुधावरची काढून ठेवतो ती मलाई आपण 2 टेबलस्पून घालायची आहे. मलाई घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. आपला आता हे छान खमंग अशी ह्याची खुशबू येते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण निम्म दूध आणि निम्म पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी आपण डाळ घेतली होती तर 1 वाटी दूध आणि 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि हे गरम करून घेतलेलं आहे दूध पाणी मिक्स करून. आता हे चांगलं मिक्स करूया, चांगलं मिक्स करूया. चांगलं मिक्स केलेलं आहे. डाळ पण छान शिजलेली आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने आपण 3/4 वाटी साखर घेतलेली आहे. मिक्स करूया. थोडीशी वेलची पावडर पण घातलेली आहे. जर आपल्याला अजून जर गोड पाहिजे असेल शिरा तर अजून आपण थोडी साखर वाढवू शकता. आता हे चांगलं मिक्स करूया. सुरुवातीला जे आपण ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले होते त्याचे हे मी पीसेस करून घेतलेत. थोडेसे ड्रायफ्रूट घातलेले आहेत, मिक्स करूया आणि आपण आता हलवा हा सर्व करूया. आता शिरा आपण सर्व करूया. इतका मस्त अगदी टेस्टी झालेला आहे. कोणी जर पाहुणे येणार असतील तर आपल्याला हा झटपट अगदी हा शिरा पण आपण बनवू शकतो किंवा इतर दिवशी सणावारीसुद्धा आपण हा शिरा बनवू शकतो. आता वरतून आपण त्याला ड्रायफ्रूटने थोडं गार्निश करूया आणि आपला शिरा आता हा सर्व करण्यासाठी रेडी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.